राईट. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव गजानन काशीनाथ हमाने, राहणार चिंचांबाबर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, आपण धन्वंतरीच्या व्यवस्थापनातून या हळदीचं व्यवस्थापन घेतलं होतं.
हो.
त्यामध्ये हे आता आपण रिझल्ट बघू शकता. जवळपास तुमची हाईट 5.5 फूट आहे.
हां.
आणि हे किती एकरचा प्लॉट आहे बरं?
माझा हा 3 एकराचा प्लॉट आहे.
3 एकरचा प्लॉट आहे.
हां, याला बॅक्ट्रेस किट सोडली, सोलगार्ड सोडले, RP क्षेत्र ड्रेसिंग, हां, बेन प्रक्रिया केली.
सॉईल गार्ड RPSची ड्रिंचिंग केली सुरुवातीला, बेन प्रक्रिया पण केली आहे का नाही?
पहिल्यापासून तुमचा जवळपास तिसरं वर्ष चालू आहे. रिझल्ट तुमचा म्हणजे धन्वंतरीचे पूर्ण प्रोजेक्ट वापरत आहे.
हां. गेल्या वर्षी आपण किती क्विंटल पर एकर ॲव्हरेज घेतला होता हळदीमध्ये?
मी माझं बेणं ठेवून जवळपास एकरी 35 क्विंटल काढलं.
35 क्विंटल गेल्या वर्षी. आणि किती एकर हळद होती तुमची गेल्या वर्षी?
बेणं एका एकरी बेणं ठेवून माझी गेल्यावर 1.25 एकर होती. 45 क्विंटल हळद विकली वाळून आणि 30 क्विंटल बेणं ठेवलं 3 एकरासाठी.
हो, आता यावर्षी आता हे 3 एकरचा पूर्ण प्लॉट आहे, एकसारखा पूर्ण बसलेला आहे.
3 एकराचा प्लॉट आहे पूर्ण.
पानाची लांबी रुंदी दाखवा बरं एखादा.
बघू शकता.
हे पानाची लांबी रुंदी बघा शेतकरी मित्रांनो. धन्वंतरीच्या व्यवस्थापनातून आलेला हा जबरदस्त रिझल्ट.
एक एक एक
यावर्षी पाणी या भागात खूप खूप पाऊस होता,
तरी बिन खूप चांगला रिझल्ट आहे.
तरी पण कुठल्याही प्रकारचा करपा वगैरे काही नाही.
एक एक
आज दिनांक मला वाटते किती तारीख आहे, 13, दिनांक 13/10/2025.
13 हजार, हां, 13/10/2025, 1 जूनची लागवड आहे.
हा, 1 जूनची लागवड आहे. बरं, खर्च हळदीचा आतापर्यंत किती खर्च झाला असं सरासरी तुमचा एकरी?
हळदीचा खर्च धन्वंतरीचं प्रोजेक्ट वापरल्यामुळे आपण खर्च खूप प्रमाण कमी केलेला आहे.
हां, रासायनिक खतं वगैरे किती टाकता तुम्ही?
रासायनिक खतं जवळपास तीनदाच्या वेळेस रासायनिक खताच्या जवळपास 12 बॅगी झालेल्या आहेत आणि आपण धन्वंतरीचं ते 5 किलोची बॅग ग्रॅन्युल प्रत्येक वेळेस 3-3 वापरल्या.
धन्वंतरी हां, ग्रॅन्युअल पण वापरलं.
प्रत्येक वेळेस 3-3 म्हणजे जवळपास 9 बॅगी वापरल्या ग्रॅन्युल प्रत्येक.
धन्वंतरीच्या व्यवस्थापनातून जे आलेला रिझल्ट आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी आहे.
हो, समाधान.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला आहे?
हां, नाही, इतर शेतकऱ्यांनी बी धन्वंतरी तर वापरावे, कारण जैविकमध्ये आहे आणि खर्च कमी होते आणि उत्पन्न चांगलं आहे.
बरं, आता
आणि क्लोरो हे ते सोडण्यापेक्षा हे चांगले आहेत आणि निमालच्या अल्ट्रा.
कंदसड सारखा प्रकार हा ऑर्गेनिक औषधाने 100% थांबतो, गॅरंटेड. आणि हे बघा शेतकरी मित्रांनो, आजच्या तारखेत 10 ऑक्टोबरला शेंग लागायला सुरुवात झालेली आहे. शेंगाची साईज बघा कशी आहे. हे स्टंप पण खूप छान जमलेला आहे. फुटव्याची संख्या 8, 9, 10. हे बघा, आज 10 तारीख आहे, जवळपास 13 तारखेला, 10व्या महिन्याची 13 तारीख.
हे बघ,
हे बघा,
काय
फुटव्याची संख्या मोजून दाखवा बरं तिथं किती आहे.
1 2 3 4 5 4 5 4 5 6 5 6 5 6 येते कुठं कुठं.
4, सरासरी 4 5 4 5 फुटवे आहे बघा. माल लागायला सुरुवात झालेली आहे, फुटवे पण निघत आहेत.
हे
आणि मालाची शेंगाची साईजच आज ही बघा किती असे एकदम छान आहे.
तर शेतकरी मित्रांनो, धन्वंतरीचे ऑर्गॅनिक औषधं वापरून असा जबरदस्त रिझल्ट आपण घेऊ शकतो. हे बघा फुटव्याची संख्या, भरपूर प्रमाणात फुटवे आहेत. 3 एकर पूर्ण प्लॉट.